नमस्कार. आपण ज्या कार्यालयात बसलेलो आहोत, जनसंघर्ष समिती वानाडोंगरी शहर म्हणून केलेली आपण, या समितीमध्ये आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. ही समिती बनवली आहे की वानाडोंगरी शहरातील किंवा आजूबाजूच्या परिसरात राहणारे त्या लोकांचे जे काही प्रॉब्लेम असेल किंवा म्हणजे त्यांच्या काही समस्या असेल, त्या सर्व सोडवायच्या आहेत. या समितीमध्ये प्रत्येक पक्ष इन्व्हॉल्व झालेला आहे. त्यानंतर या समितीचा उद्देश असा होता की याआधी या समितीमार्फतच एक उपोषण पण झालेलं होतं, तर आपण आज त्या समितीला एक पूर्ण नाव देऊन त्याचं रजिस्ट्रेशन करून आपण याला वाढवण्याच्या उद्देशात चालत आहे. आणि यामध्ये आता थोडं वानाडोंगरी शहराचाच विचार करून राहिलो आपण. त्यानंतर आपण तालुक्यातील कुठले प्रश्न जर असेल ते सुद्धा आपण समितीमार्फत प्रत्येकाच्या मार्फत जे येईल इथे येतात, म्हणून आपण जनसंपर्क कार्यालय आज उद्घाटन केलेलं आहे. त्यांचे जे कुठलेही समस्या असेल तर आपण त्याला निराकरण करण्याचा प्रयत्न करू, एवढी अपेक्षा करतो.
नमस्कार, मी दीपक नासरे, जनसंघर्ष समिती सचिव. आज जनसंघर्ष समिती वानाडोंगरी शहर व तालुक्यामध्ये याची स्थापना करण्यात आली. आज समितीचा शुभारंभ करण्यात आला आणि त्या समिती कुठेतरी जनतेसोबत संवाद साधावा याकरिता जनसंपर्क कार्यालयाचे आज ओपनिंग करण्यात आलं, शुभारंभ करण्यात आला. जनसंघर्ष समितीमध्ये पूर्ण शहरातील सर्व पक्षातील ज्यांना जनसंघर्ष समितीचे विचार, आचार, तत्व पटतात ते सर्व पक्षातील लोक याच्यामध्ये सामील आहेत. कोणतंही काम असो जनतेचं, ते या जनसंघर्ष समितीच्या माध्यमातून सोडवण्याचा 100% प्रयत्न आम्ही करू. त्याकरिता जनतेशी संवाद साधावा, जनतेशी संपर्क साधावा म्हणून आम्ही जनतेसोबत नेहमीच 5 वर्षापासून म्हणा किंवा 10 वर्षापासून सतत जनतेच्या संपर्कात राहून त्यांचे काम करण्याचे प्रयत्न केले. समोर निवडणुका असो किंवा काही असो, आम्ही जनसंघर्ष समितीद्वारे यातून लढा देऊ, बस एवढेच. आणि याच माध्यमातून आज जनसंघर्ष समितीची स्थापना झाली, जनसंपर्क कार्यालय उघडण्यात आले.
आणि त्याच निमित्तानं आज योगायोग असा की आज आमचे सुधीर भाऊ मस्के जे जनसंघर्ष समितीचे अध्यक्ष आहेत त्यांचा आज वाढदिवस आम्ही आज संघर्ष समितीसोबतच ते पण साजरा करत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.